नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हे जयघोष आपण लहानपणापासून अनेकदा देत आहोत. गणपती आणताना, गणपती विसर्जनाच्या वेळेला आणि नेहमीच कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करताना आपण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हे नेहमीच म्हणतो. परंतु मोरया का बोलतो बरं? गणपती बाप्पा हे तर आपल्या गणरायाचं नाव झालं आणि मोरया हे नाव काय आहे? मोरया आहे का गणपती बाप्पाचं नाव? तर नाही. एकशे आठ नावांमध्ये कुठेही मोरया आपल्याला सापडत नाही. मग काय आहे या जयघोषामागचा इतिहास? काय आहे या जयघोषामागची कथा? माहित आहे का तुम्हाला? नसेल ना माहित? चला तर मग आज आपण ज्ञानकुल सोबत शिकून घेऊया या या जयघोषामागचा नेमका अर्थ आणि नेमकी ह्या मागची काय कथा आहे. पुण्यात चिंचवड या गावामध्ये एक दाम्पत्य राहायचं. त्यांचं नाव होतं वामन भट्ट आणि त्यांच्या पत्नीचं नाव होतं पार्वतीबाई. हे दाम्पत्य गणेशाची खूप सेवा करायचे. गणेशाचे हे दाम्पत्य खूप मोठे भक्त होते. हे दाम्पत्य दर महिन्याला एका विशिष्ट तिथीला चिंचवडवरून जायचे मोरगावच्या मोरेश्वरा मयुरेश्वराच्या दर्शनाला. अगदी न चुकता त्यांची ही मयुरेश्वराची सेवा सुरू असायची आणि याच सेवेने प्रसन्न होऊन मोरगावच्या मयुरेश्वराने त्यांना एक असं सुंदरस आणि गोंडस बाळ दिलं प्रसाद म्हणून. आणि या बाळाचं नाव या दाम्पत्याने मोरगावचा मयुरेश्वर यावरूनच या बाळाचं नाव ठेवण्यात आलं मोरया. आणि हा मोरया देखील हळूहळू मोठा होऊ लागला. मोठा झाल्यानंतर त्यांना विद्या त्यांनी विद्या प्राप्त केली आणि त्यांचं नाव मयु मोरया गोसावी असं ठेवलं गेलं. मोरया गोसावी देखील त्यांच्या आई वडिलांनी जी प्रथा चालू ठेवली होती तीच प्रथा पुढे त्यांनी चालू ठेवली आणि चिंचवडवरून मोर मोरगावला मयुरेश्वराच्या दर्शनासाठी ते प्रत्येक महिन्याच्या एका विशिष्ट तिथीला जात होते. वर्षानुवर्ष त्यांची ही सेवा अखंडितपणे अविरित अविरतपणे चालू होती. परंतु अचानक एक दिवस काय झालं की खूप पाऊस पडत होता आणि असं खूप पाऊस पडल्यामुळे मोरयाला मयुरेश्वराच्या दर्शनाला पोचताना उशीर झाला. मोरया मयुरेश्वराच्या दर्शनाला पोचेपर्यंत तिथल्या पुजाऱ्यांनी त्या मंदिराचे दरवाजे बंद केले आणि मंदिर बंद झालं. मयुरे मोरया जेव्हा पोचले तेव्हा त्यांनी पाहिलं तर मंदिराच्या दरवाजांना कुलूप लागलेलं होतं. मोरया अत्यंत दुखी झाले की इतके वर्ष आणि इतके महिने सतत अविरतपणे चालू असलेली सेवा आज अचानकपणे आपली खंड होणार. ते तिथेच मंदिराच्या बाहेर बसून राहिले आणि त्यांनी मोरयाला मयुरेश्वराला विनवणी करायला सुरुवात केली की हे मयुरेश्वरा, मी इतके वर्ष तुझी मनोभावे सेवा केली, परंतु आज असं अचानक काय झालं की माझ्या या सेवेमध्ये खंड पडत आहे.
मला माहित नाही, मला काहीही माहित नाही, तू ये आणि मला दर्शन दे. आणि मोरयाने हट्ट पकडला. त्यांनी त्यांचा हट्ट पुरवण्यासाठी मयुरेश्वराला विनवणी केली की मला काही माहित नाही, तू आता समोर ये आणि मला दर्शन दे. मग याच मयुरेश मोरयाच्या इतक्या निव्वळ निस्सीम अशा भक्तीने मयुरेश्वर प्रसन्न झाला आणि त्यांनी दरवाजा उघ जो मोरयाच्या मोरगावच्या मयुरेश्वराचा जो मंदिराचा दरवाजा होता तो उघडला गेला आणि साक्षात गणेशाने, साक्षात मयुरेश्वराने मोरयांना दर्शन दिलं. काय बोलले माहित आहे? जेव्हा मयुरेश्वरांनी मोरयाला दर्शन दिलं ते बोलले की तू माझी इतकी वर्ष मनोभावे सेवा केलीस, आता तू आणि मी वेगळे राहिलेलो नाही. बघा, देव आणि भक्त एकच झाला होता. तू आणि मी आता वेगळे राहिलेलो नाही आणि त्यामुळेच आजपासून जेव्हा केव्हा माझं नाव या पृथ्वी तलावरती घेतलं जाईल त्यावेळेला अखंड कालावधीपर्यंत माझ्या नावासमोर तुझं नाव सुद्धा जोडलं जाईल. आणि ह्याच प्रसंगाच्या पुढे, ह्याच प्रसंगानंतर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं बोलण्याची प्रथा रूढ झाली. तर कशी वाटली मग आजची कथा? बघा किती निस्सीम भक्ती होती. याच निस्सीम भक्तीमुळे देव आणि साक्षात त्याचा भक्त एकरूप झाले. आणि या प्रसंगानंतरच गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हे बोलायला सुरुवात झाली. मग आवडली ना आजची कथा? अशाच अनेक कथा आणि अनेक भारताचे संदर्भ, भारताच्या परंपरेचे संदर्भ जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.